माझा भाऊ डॉन, तो डायरेक्ट मर्डर करतो. वाळूजमध्ये मद्यधुंद तरुणीचा धिंगाणा, नागरिकांना उघड धमकी. छत्रपती SAMBHAJINAGARच्या वाळूजमधील महावीर चौकात दोन मद्यधुंद तरुणींनी धिंगाणा घातल्याची घटना घडली. तसेच त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनाही शिवीगाळ केल्याचं समोर आलंय. आपला भाऊ डॉन आहे, तो डायरेक्ट मर्डर करतो अशी उघड धमकी या मुलींनी दिली. तसेच पोलीस आपलं काही वाकडं करू शकणार नाही असंही तरुणी म्हणते आणि यासंबंधी एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतो आहे. वाळूजमधील महावीर चौकात मंगळवारी रात्री ही घटना घडली. दोन मद्यधुंद तरुणींनी भर रस्त्यात धिंगाणा घातलेला आहे. तसेच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्या दोघींनी शिवीगाळ करत त्रास दिलाय. आम्हाला आमचं पोलीस काही वाकडं करू शकणार नाही, आम्ही मोठ्या घरातील आहोत, टेन्शनमुळे दारू प्यायलेलो आहोत असं त्या दोघी म्हणताना दिसत आहे. तसंच माझा भाऊ हा डॉन आहे, तो हाफ नाही तर डायरेक्ट फुल मर्डर करतो असं म्हणत त्यातील एका तरुणीने जमलेल्या लोकांना धमकी दिली. या दोन्ही तरुणींना जमलेल्या नागरिकांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी शिवीगाळ करत अरेरावीचा सूर कायम ठेवला. नंतर त्या तरुणींना रस्त्यावरून धड चालताही येत नव्हतं, त्यामुळे त्या पुढे जाऊन रस्त्याच्या कडेला बसल्या. घडलेल्या या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या प्रकारामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी निघून आले.
तुम्ही जाऊ शकता बिंदच काय.
मी माझ्या भावाला कॉल केला.
ए चल, त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून, त्यांना वाटत असं पेज बेज, पण आम्ही टेन्शन मुळे पेज.
हम्म, चल. दादा फोटो नका काढू, आमचा पण काढा. काही प्रॉब्लेम नाही.
हा, आम्ही लोखंडे डॉनच्या पोरी डायरेक्ट काय.
ये बघ, मी पण रेकॉर्डिंग पण चालू आहे.
हा, कोणता पण पोलिसांना आम्हाला डायरेक्ट काही पकडू शकत नाही, कारण की मी टेन्शन मुळे पेली फक्त आज.
पल्ले थांब ग, तिला प्रॉब्लेम आहे, तिचं तिचं टेन्शन.
हा, तुम्हाला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला डॉन डायरेक्ट काय, हा मर्डर करतो, डायरेक्ट फुल मर्डर करतो तो.
एक मिनिट मागे मागव.
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही. कोणत्या गाडीला आडवं गेलं तर मला पकडू शकत नाही. गाडीवाल्याला पकडू शकतो, जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकतो त्याला पकडू शकतो. मी लय म्हणत म्हणले तू जाऊ शकतो, चल नाही नसन जायचं तर मग मी चप्पल काढणार.
समोरून माझ्या. बरं चल, ए, चप्पल पडतोय बहिणी मी.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.